छत्रपती संभाजीनगर शहरातील 14 ग्रीन सोसायटीमध्ये नागरिकांनी मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केलं आहे. यावेळी नागरिकांचा वृक्षारोपण करण्यासाठी प्रतिसाद देखील बघायला मिळाला.
का ये एक स्टार्ट है कि हमने 100 पेड़ लगा के आज यहाँ शुरुआत करी है कि अपनी कॉलोनी और उसका परिसर को सुंदर बनाने की. और हमारा टारगेट है कि हम इस साल में कम से कम 10,000 पेड़ पूरे औरंगाबाद में लगाएंगे. सिर्फ लगाएंगे ही नहीं, उसे सरवाइव भी कराएंगे. Thank you.
Chhatrapati संभाजीनगरमध्ये आज 40 ग्रीन या सोसायटीमध्ये वृक्षारोपणाची मोहीम या नागरिकांनी चालू केलेली आहे. खरं म्हणजे अशा प्रकारच्या मोहिमा सर्व शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये होण्याची गरज आहे. आज जी पर्यावरणाची हानी झालेली आहे, पर्यावरणाचा ऱ्हास झाला आहे, तर म्हणजे मागील काही शतकापासून मानवाच्या ज्या चुका झाल्यात की आपण मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली, तर या वृक्षतोडीचा परिणाम आज आपल्या क्लायमेट चेंजवर झाला आहे. आज जागतिक स्तरावर ग्लोबल वॉर्मिंग प्रचंड प्रमाणात वाढली आणि वातावरणामध्ये बदल झालेत, मान्सून बदलला आहे, हे निसर्गचक्र बदललं आहे. याला कारणीभूत डिफॉरेस्टेशन, म्हणजे आपण जी मागील काही शतकापासून सातत्यपूर्वक वृक्षतोड करत आहोत, तर त्याचा परिणाम आता दृश्य स्वरूपात दिसतो आहे. आपण जर यावेळी सावध नाही झालो, म्हणजे खरं तर ही अलार्मिंग स्टेज आहे की हीच वेळ आहे की आपण स्वतःला सावरून त्या निसर्गाच्या प्रती स्वतःची कृतज्ञता व्यक्त करण्याची भूमिका म्हणून आपण वृक्षारोपण केलं पाहिजे. जेवढ्या अधिक प्रमाणात आपण वृक्षारोपण करू, तेवढ्या अधिक प्रमाणात आपण निसर्गाला आपल्याकडं खेचून आणू आणि निसर्ग, मानवी जीवन आणि निसर्ग याचं जे तुटलेलं नातं आहे ते जर पुन्हा एकदा जोडायचं असेल तर आपल्याला वृक्षारोपणाशिवाय पर्याय नाही. मी तर म्हणेन की शालेय विद्यार्थ्यांमध्ये, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये आणि सर्व नागरिकांमध्ये अशा प्रकारची जागृती की जी पर्यावरणासाठी आपल्याला करायची आहे ती करणं अत्यंत गरजेचं आहे, ते अनिवार्य आहे, ती काळाची गरज आहे. तर हा जो निसर्ग आहे आपल्याला टिकवायचा आहे, आपल्याला वृद्धिगत करायचा आहे, वाढवायचा आहे, यासाठी अधिकाधिक वृक्षारोपण केलं पाहिजे. हे जे 40 ग्रीन कॉलनी आहे त्या कॉलनीतल्या नागरिकांना मी धन्यवाद देतो की त्यांनी अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि याची प्रेरणा शहरातील सगळ्या नागरिकांनी घेण्याची गरज आहे असं मी भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
40 ग्रीन सोसायटीमध्ये आज हा वृक्षारोपणचा कार्यक्रम सगळ्याच्या मदतीने झाला आहे आणि आमचा सुरुवातीला 100 झाडे लावून सगळ्यांना अगदी इथला बाजूचा परिसर हिरवागार करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि असंच आम्ही औरंगाबादला पण सुंदर आणि हिरवे रंगाचा प्रयत्न करू. धन्यवाद.